भाजपा आमदार परिणय फुके यांनी विधान परिषदेत मोठा आरोप केलाय राजकीय के पक्षांच्या एजंट कडून राईस मिलच्या मालकांना धमक्या दिल्या गेल्यात पैसे उकळण्यासाठी त्यांना धमकी दिल्याचा आरोपही त्यांनी केलाय या संदर्भातली ऑडिओ क्लिप मुख्यमंत्री फडणवीसांकडे दिल्याचा दावा देखील त्यांनी केलाय पाहुयात हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप ही माझ्याकडे एजंट यामध्ये इन्वॉल्ड आहे या सगळ्या एजंटवर आणि त्या नेत्यांवर आपण कारवाई करणार काय राजकीय पक्षाचे कोणी असू द्या त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल भाजपा आमदार परिणय फुकेंनी विधान परिषदेत धक्कादायक आरोप केला आहे पैसे उकळण्यासाठी काही नेत्यांच्या एजंट कडनं गडचिरोलीतील राईस मिलच्या मालकांना धमकी दिली जातीय असा आरोप त्यांनी केला आहे दरम्यान या संदर्भातली ऑडिओ क्लिप आपल्याकडे असल्याचा दावाही त्यांनी केला आहे सदर पुरावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे दिले असून हो या सर्व एजंट्सवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील परिणय फुके यांनी केली प्रश्न मांडण्याच्या दोन दिवसाआधीचे आधीचे काही ऑडिओ क्लिप काही फोनवरच्या संभाषणाच्या काही त्या या राईस मिलर्सच्या ऑफिसमध्ये काही एजंट टाईपचे जे लोक आहेत जे हे प्रश्न का लावायचं नाही किंवा लावल्यावर काय होणार किंवा अशा प्रकारच्या धमक्या देण्याचं व्हिडिओ क्लिप ही माझ्याकडे या ज्या ऑडिओ क्लिप की हे एल आम्ही लावणार किंवा ब्लॅकमेलिंगचा जो प्रकार झाला किंवा या प्रकारात जे जे ब्लॅकमेलिंग करण्यात आलं पैशाची मागणी करण्यात आली या संदर्भात ज्या ज्या लोक याच्यात इन्वॉल्ड आहे किंवा या लोकांचे ज्या लोकांचे किंवा स्पेसिफिक काही नेत्यांचे एजंट यामध्ये इन्वॉल्ड आहे या सगळ्या एजंटवर आणि त्या निते नेत्यांवर आपण कारवाई करणार काय राजकीय पक्षाचे कोणी असू द्यात त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि जर का अशा पद्धतीने कोणी ब्लॅकमेल करत असेल कोणी ह्या जो काही अपव्यवहार चाललाय त्याचा ग्या, कोणी गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावरती देखील कडक कारवाई ही केली जाईल मागील काळात गडचिरोली जिल्ह्यातील काही राईस मिल धारकांवर राज्य सरकारच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली होती शंभर ते दीडशे राईस मिल्स पैकी सात राईस मिल्सनं दोन हजार बावीस तेवीस मध्ये कमी बँक गॅरंटी दिली तीन कोटींच्या बँक गॅरंटीवर सात कोटींची भरडाई केल्याचा मिल्स वर ठपका आहे या राईस मिल वर जवळपास दोन पूर्णांक सदुसष्ट दंड करण्यात आला होता अशी देखील परिणय फुकेंची माहिती आहे दरम्यान त्या कारवाया परत करण्याची धमकी देऊन परत लक्षवेधी लावून आम्ही तुमच्यावर कारवाई करणार राईस मिल बंद करू तुम्हाला जेल मध्ये टाकू अशा प्रकारच्या धमक्या देऊन राईस मिल धारकांकडनं पैशांची मागणी केल्या जात असल्याचं फुकेंनी म्हटलंय इतकंच नाही तर राईस मिल वाल्यांनी पैसे न दिल्यामुळे सभागृहात लक्षवेधी लागल्याचा दावा देखील परिणय फुकेननी केला आहे दरम्यान या सर्व प्रकारानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिल्याचं परिणय फुके यांनी सांगितलंय व्हिडिओ क्लिप मध्येही संबंधित नेत्याचे डावे उजव्या हात किंवा डाव्या जे असतात ते राईस मिलर्सच्या कार्यालयात गेले त्यांच्याकडे पैशाची मागणी केली पैसे घेण्याकरता ते गेले होते पण त्या राईसमेला त्यांना पैसे दिले नाही आणि मग पैसे दिले नसल्यामुळे ही एले लागली असा माझा समज आहे आणि निश्चितच या संदर्भातली एक सफल चौकशी करण्याचं मी सभागृहात मांडणी केलेली आहे या संदर्भातला एक ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिपची एक कॉपी मी माननीय फडणवीस साहेबांना दिली आहे त्यांनी निश्चितच या संदर्भात कारवाई करण्याचं त्यांनी मला सांगितलं यापूर्वी सुद्धा विधानसभेमध्ये लक्षवेधी लावणं ऍबसेंट राहणं प्रश्न लावणे आणि अॅबसेंट राहणं यावर विधानसभेच्या अध्यक्षाने सुद्धा रुलिंग दिलेले आहे त्यांनी तर ते स्पष्टपणे सांगितलं की असे प्रश्न विचारणारे किंवा प्रश्न लावण्यासाठी जे काही धडपड करून कोणी जर असं ब्लॅकमेल करत असेल तर त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे असं विधानसभा अध्यक्षाचं एका रुलिंगमध्ये मत त्यांनी व्यक्त केलेलं आहे भाजपा आमदार परिणय यांनी केलेल्या आरोपांनंतर सरकार या प्रकरणाची दखल घेणार का तसंच कोणत्या राजकीय नेत्यांच्या एजंटकडनं मिल मालकांना धमकी देण्यात आली असे असंख्य प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे ब्युरो रिपोर्ट झी चोवीस तास